रामकृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा यामधली एकशे सत्याहत्तर नंबरच्या ओळीवरचं चिंतन आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. ओवी अशी आहे, देखे पुढिलांचे ओझे जरी आपल्या माथा घेईजे, तरी सांग सांग कान दाटीचे धनुर्धरा. माऊली अर्जुनाला सांगते आहे की अर्जुना, आपण जर दुसऱ्यांचं ओझं आपल्या डोक्यावर घेतलं तर त्याच्यामुळे आपल्याला त्या भाराखाली दबावं लागतं, किंबहुना आपल्याला त्याच्यामुळे दुःखही भोगावं लागतं. ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला निष्काम कर्मयोग निष्काम कर्मयोगाचा उपदेश केला. आपलं स्वधर्म काय आणि आपण कर्म करताना कुठल्याही फळाची अपेक्षा करू नये, कुठलेही कर्म करताना फळाचा हेतू मनात धरून कर्म करू नकोस असं अर्जुनाला सांगताना भगवंत या कर्मयोगामध्ये अर्जुनाला उपदेश करतात आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की अर्जुन हा मोहग्रस्त होता आणि तो भगवंताला म्हणायला लागला की देवा, मी युद्ध करणार नाही, हे सगळे माझे आप्त आहेत, माझे नातेवाईक आहेत, या सगळ्यांना मारून मी माझ्या पदरामध्ये पाप पाडू घेऊ पाप पाडून घेऊ शकणार नाही. आणि असं म्हणून अर्जुन शोक करायला लागला. तेव्हा भगवंताला आश्चर्य वाटलं की एवढा अर्जुन वीर बुद्धिमान आणि इथे काय मूर्खासारखा वागत आहेस, आणि याला असं वाटत आहे की मी युद्ध करणार नाही, मी यांना मारणार नाही, म्हणजे काय हा स्वतःकडे कर्तेपण घेतो आहे का? आणि मग भगवंत त्याला समजावून सांगताना म्हणतात आहे की अर्जुना बघ, तैसी शुभाशुभ कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिभ्रमे मी करता म्हणे. भगवंत सांगतात आहे अर्जुनाला की अर्जुना, प्रकृतीच्या गुणांनी सगळी काही कर्मे शुभाशुभ कर्मे होत असतात, परंतु अज्ञानी मनुष्य बुद्धिभ्रंशामुळे मी करतो म्हणून, मी भोगता मी करता म्हणून आपल्यावर लादून घेतो आणि मग लादून घेतल्यामुळे त्याला त्या कर्माचं दुःखही भोगावं लागतं. एक छोटासा या ठिकाणी दृष्टांत सांगतोय म्हणजे आपल्या सहज लक्षात येईल. एक पंढरपूरला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वारी असते. वारीमध्ये एक वारकरी बाबा आणि एक व्यापारी दोघेही वारी करता निघालेले असतात. वारकरी बाबा पांडुरंगाच्या दर्शनाकरता निघालेले असतात, तर व्यापारी मात्र त्याचा तो व्यवसाय करण्याकरता निघालेला असतो. व्यापाऱ्याने छोटे छोटे कपडे तिथे जत्रेमध्ये लहान मुलांचे कपडे विकण्यासाठी तो घेऊन जात असतो, ते गाठोड त्याचं ते सगळं सामान. आणि जाता जाता समोर नाका असतो, नाक्यामध्ये त्या सगळ्या जे व्यापारी असतात त्यांना तिथे कर द्यावा द्यायचा असतो. तर या व्यापाऱ्याला असं वाटतं की आपण या ठिकाणचा हा कर चुकवावा, म्हणून तो काय करतो, त्याला वाटतो हा व्यापार हा वारकरी साधा भोळा आहे, त्याला कोणी पकडणार नाही, म्हणून तो व्यापारी म्हणतो वारकरी बाबांना, वारकरी बाबा हे कपड्यांचं माझं जे गाठोड आहे हे थोड्या वेळ तुम्ही घेऊन समोर चला, मला एक महत्वाचं काम आठवलंय, मी मागावून येतोच. म्हणजे वारकऱ्या व्यापाऱ्याच्या मनात उद्देश असा असतो की कर चुकवावा, हे काही त्या वारकरी बाबांना माहित नसतं. वारकरी बाबा म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही, या तुम्ही. आणि वारकरी बाबा ते व्यापाऱ्याचं गाठोडं आपल्या डोक्यावर घेतात आणि चालायला लागतात. आणि नाक्यावरून जात असताना तिथला तो अधिकारी असतो, त्याला वारकरी बाबा दिसतात आणि ते तो अधिकारी वारकरी बाबांना अडवतो, म्हणतात बाबा कुठे चालले? म्हणतात मी चाललो वारीला. तर हे गाठोडं कोणाचं आहे? तर म्हणतात माझं आहे. गाठोड्यामध्ये काय आहे? काही नाही म्हणतात, माझे रोजचे कपडे आणि माझं थोडंसं खायचं वगैरे सामान आहे. बरं हे गाठोडं उघडून दाखवता का? ठीक आहे म्हणाले, उघडून बघा तुम्हाला काय बघायचं ते. आणि मग ते अधिकारी त्या शिपायाला सांगतात की हे गाठोडं उघडून घे, उघडून बघ. आणि गाठोडं उघडतात तर त्या ठिकाणी त्यांना ते सगळे लहान लहान मुलांचे कपडे, नवीन सगळे कपडे त्या ठिकाणी दिसतात. तेव्हा ते अधिकारी म्हणतात की बाबा हे तुम्ही तर तिकडे व्यापार करायला चालले होते आणि तुम्हाला आता याचा पाच रुपये कर भरावा लागेल. वारकरी म्हणता वारकरी म्हणतो की नाही साहेब, माझ्याकडे तर काही पैसे नाही आहे, मी काही कर भरू शकणार नाही. आणि मग वारकरी बाबा चिंतेत पडतात. मग वारकरी बाबा थोडेसे चिंताग्रस्त असताना वारकरी बाबांना असं आठवतं की अरे आपण तर म्हटलं हे गाठोडं माझं आहे, त्याच्यामुळे ते अधिकारी म्हणायला लागले की तुम्हाला तुम्हाला कर द्यावा लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला जाता येत नाही. जर यांना आपण खरं सांगितलं तर आपण आपल्याला कर भरावा लागणार नाही. मग ते वारकरी विचार करून त्या अधिकाऱ्यांजवळ येतात, म्हणतात अधिकारी साहेब माझं चुकलं, मी तुमच्याशी खोटं बोललो, हे गाठोडं माझं नाही, हे गाठोडं त्या माझ्या मागून ते दादा येतात त्यांचं आहे. तर ते अधिकारी म्हणतात ठीक आहे, तुम्ही या गाठोड्याचा मालक दाखवा आणि मग तुम्ही जाऊ शकता. तितक्यात तो व्यापारी त्या ठिकाणी येतोच आणि मग वारकरी बाबा त्याला आवाज देतात, ओ दादा ओ दादा इकडे या. तर मग ते व्यापारी येतात. अधिकारी व्यापाऱ्याला विचारतो हे गाठोडं तुमचं आहे का? तो अधिकारी तो व्यापारी म्हणतो हो हे गाठोडं माझंच आहे. तर तेव्हा ते अधिकारी म्हणतात बाबांना, बाबा तुम्ही आता जाऊ शकता. आणि व्यापाऱ्याला म्हणतो की तू याचे पाच रुपये भर, तेव्हा तुला हे गाठोडे मिळेल आणि तुला इथून जायची परवानगी सुद्धा मिळेल. या ठिकाणी दृष्टांत संपला.
म्हणजे जोपर्यंत व्यापारी वारकरी वारकरी बाबांनी म्हटलं होतं की हे गाठोडं माझं आहे, तोपर्यंत त्यांना ते अडचणीत सापडले होता अडचणीत सापडले होते, त्यांना कर भरावा लागत होता, ते गुंतले होते. आणि जसं त्यांनी म्हटलं की माझं हे गाठोड नाही, हे व्यापाऱ्याचं आहे, त्याबरोबर ते वारकरी बाबा सुटले आणि व्यापारी गुंतला. म्हणजे मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. म्हणजे जोपर्यंत आपण माझं माझं करतो तोपर्यंत आपण गुंतून राहतो. आणि जसं आपण माझं माझं करणं किंवा माझं माझं जेव्हा आपण करत नाही तेव्हा आपण सुटतो. म्हणून माऊली म्हणते की माझे माझे हे बंधनकारक आहे आणि हेच आपल्याला परमेश्वरापासून परमेश्वरापर्यंत जाऊ देत नाही किंवा परमेश्वराला प्राप्त करू शकत नाही आपण, आणि हेच आपल्या जन्म मृत्यूचं कारण सुद्धा आहे. अहम ममतेच्या लवडी सवडी मातेन पवतीच बापुडी, म्हणून जन्म मरणाच्या दुथडी डहुळती ठेले. अर्जुना, या खोट्या देहाभि देहाभिमानामुळे आपण आपलाच घात करीत आहोत आणि आपणच आपले शत्रू झालो आहोत. आपणची आपण तेया धातू घातू किजतू धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. अर्जुना, खोट्या देहाभिमानाच्या, खोट्या पुत्र दारा संपत्ती यांच्या अभिमानाच्या मागे लागून आपण आपलाच घात करीत आहोत आणि आपण आपले शत्रू बनला आहोत. विचारपूर्वक अहंकार सोडावा आणि ब्रह्मरूप व्हावे. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. तुकोबाराय म्हणतात अहंकार गेला की आपण स्वतःच ब्रह्मरूप होतो. आपले कल्याण मग सहजच होते आणि आपणच आपले मित्र होतो. जैसा किडाळाचा दोष जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. माऊली आपल्याला सांगतात आहे, अर्जुना, सोन्यातून हिनकस धातूचा दोष जर काढला तर ते सोनं शुद्ध शंभर नंबरी शुद्ध सोनं होते. त्याप्रमाणे आपणही संकल्पाचा लोप केला म्हणजे मी माझं असं जर आपण सोडून दिलं तर या जीवाला ब्रह्मत्व प्राप्त होते. जसं घट फुटून घटाचा आकार नाहीसा झाल्यावर त्यातील पोकळीला घटाकाशात आकाशात मिळण्याकरता ज्याप्रमाणे दुसरीकडे कुठेही जावं लागत नाही, त्याप्रमाणे मिथ्या देह अहंकार, मीपणा, कर्तेपणा नाहीसा झाला की आपल्याला परमात्मा स्वरूप होण्याला दुसरे काहीही कारण उरत नाही. तो मूळचाच सर्वत्र भरला आहे. तैसा देहाहंकारू माथीला हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे. म्हणून आपल्या देहावर आपली सत्ता नाही, आपल्या इंद्रियांवर आपली सत्ता नाही, देहाद्वारे ज्या काही क्रिया घडतात, कर्म घडते घडते त्यावरही आपली सत्ता नाही. सर्व काही प्रकृतीच्या गुणांमुळे घडते हे समजणे म्हणजेच ज्ञान होय. आणि हे ज्ञान झालं की मग या जगामध्ये एक चिदाचीच सत्ता आहे याचा अनुभव आपल्या सगळ्यांना येतो आणि दुःखातून आपली सुटका होते. म्हणून तुकोबाराय आपल्याला सांगतात, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवे तो हरी वीणा, देखवी ऐकवी एक नारायणा, तयाचे भजन चुको नको, मानसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणू नये, वृक्षाचे ही पान हाल ज्याची सत्ता, राहिली अहंता माग कोठे, तुका म्हणे विठो भरला सभाई, तयाऊन काही चराचरी, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करून माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.